धाराशिवच्या उमरगा तालुक्यात गेल्या पाच दिवसांपासून मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलाय. यामुळे काढणीला आलेले उरल्या सुरल्या खरीप पिकांचं मोठं नुकसान झालंय. शिवाय गावातील घरांच्या भिंती आणि छत सुद्धा कोसळलेत. त्यामुळे घरातील अन्नधान्य, संसार उपयोगी साहित्य, मुलांचे शैक्षणिक साहित्य मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलंय. ही दृश्य आपण बघतोय, ही धाराशिवमधली दृश्य आहेत आणि पावसामुळे यांचा संसार उघड्यावर पडल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे शेतकरी हैराण झाल्याचंही पाहायला मिळतंय.
यावर्षी मुळज गावात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आमची जमीन खरडून गेलेली आहे. या ठिकाणी आमचं पीक सोयाबीन, तूर म्हणा पूर्ण खाली झोपलेला आहे, ऊस वगैरे. आमची दोन अडीच हेक्टर जमीन आहे आणि या ठिकाणी वडिलांनी माझ्या शिक्षणासाठी कर्ज काढलेलं होतं. वडिलांनी पेरणीसाठी सुद्धा कर्ज काढलेलं होतं आणि कोणतं तलाठी म्हणा, तहसीलदार म्हणा किंवा आमदार खासदार कोणी या ठिकाणी अजून येऊन बघितलेलं नाही.
माझं नाव कार्तिक व्यंकट जोगदनकर. आम्हाला धान्य ते नाही. आ, आमचं वह्या पुस्तकं समधी गेले. आता आम्हाला जेवा जेवायला काही बी नाही. आमचे पप्पा मजुरी काम करतात.
हे पडलंय घर दुपारी. मी घरीच होते. मग ते आम्ही सगळे बाहेर होतो म्हणून वाचलो. का मा मी दहावीला आहो. का हे पडल्यामुळं माझे सगळे वह्या पुस्तकं ह्याच्या खाली गेले तर.
dharashiv जिल्ह्यामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून अक्षरशः पावसानं धुमाकूळ घातलेला आहे आणि या पावसामुळं पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यातच शेत शिवारामध्ये जे खरीप पेरणी केलेली आहे त्या खरीप पेरणीच्या उत्पन्नातून काही हाती लागणार नाही अशी अवस्था सध्या आहे. आता सध्या मी उमरगा तालुक्यातील मुळज या गावातील शिवारात आहे. या शिवारामध्ये आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं सोयाबीन असेल, तूर असेल आणि ऊस असेल या सर्व पिकामध्ये अक्षरशः पावसाचं पाणी थांबलेलं आहे आणि या पावसाचं पाणी थांबल्यामुळं शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलेला आहे. आपल्या सोबत या शिवारातील काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया.
अहो का साहेब, हे सगळं पाणी भरलेलं आहे शेतात. माझी शेत दोन एकर जमीन आहे. मला मी कर्ज काढून या शेतकरी पेरणी केलेली आहे इथं आणि पूर्ण स- पाण्यानं वाहून गेलेलं आहे. काही राहिलेलं शिल्लक नाही. बघा, सरकारला सांगायची विनंती आहे मला, हे पूर्ण कर्जमाफी करावं आणि ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावं.
आपल्यासोबत याच परिसरातील आणखीन काही शेतकरी आहेत. आपण पाहू शकता की अक्षरशः गुडघाभर पाणी या पूर्ण क्षेत्रामध्ये साचलेलं आहे. मला सांगा, तीन ते चार दिवसापासून उमरगा असेल व उमरगा तालुक्यातील सर्व महसूल मंडळ असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. सध्या तुमच्या शेताची परिस्थिती काय?
साहेब, अवका समधी पार नुकसान झाले. तीन ती चार दिवस झालं पाऊस सतत नाही येण्यामुळे काही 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 ठेवलं नाही. जमीन खरडून गेली, सोयाबीन पार झालं साहेब, काही नाही समजा पार साफ झालं. जनावर दोन असलेले जनावर सुद्धा गेल्यात पाण्यात, काही राहिले नाही साहेब. काय माती सुद्धा जे पीक नाही तर नाही, जे माती सुद्धा राहिली नाही साहेब. मोटर गेली, पैप गेले समजे साहेब, पार काय झाडं झुडपं समजे सत्या सत्यानाश झाला साहेब.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची शेतकरी म्हणून?
काय साहेब, कर्जमाफी तर व्हावं, काय तर आम्हाला पेरण्यासाठी काही तर काय तर खर्चा ह्याचा आम्हाला जे जगण्यासाठी काय तर मार्ग करावा.
शासनानं या शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतल्यानंतर कमीत कमी यापुढे तरी प्रशासकीय यंत्रणा असेल, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जे वस्तुनिष्ठ पंचनामे आहेत ते करतील, एवढी आपण या ठिकाणी अपेक्षा बाळगूया.